नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुण्यात बसचा थरार, चालक लघुशंकेसाठी उतरला अन बस आपोआप सुरू, जीव वाचवण्यासाठी प्रवाशांच्या उड्या. पुणे शहरातील नन्हे परिसरात मंगळवार दि. नोव्हेंबर अठरा रोजी घडलेल्या एका थरारक घटनेने नागरिकांना हादरवून सोडलं. पीएमपीएमएलची प्रवासी बस अचानक चालकाविना सुरू झाल्याने प्रवाशांमध्ये चांगलाच गोंधळ उडाला. जीवाच्या भीतीने काहींना अक्षरशः धावत्या बसमधून उड्या घ्याव्या लागल्या. सुदैवाने कोणतीही जीवितहानी टळली, मात्र बसचे मोठे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी सकाळी सुमारे अकरा वाजता नन्हे गावातील भैरवनाथ मंदिराजवळ पीएमपीएमएलची बस थांबवण्यात आली. यावेळी बसचा चालक लघुशंकेसाठी खाली उतरला. बस स्थिर असल्याचं भासल्याने चालकाने हँडब्रेक व्यवस्थित लावला की नाही याकडे पुरेसे लक्ष दिलं नाही असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. काही क्षणांनी बस हळूहळू पुढे सरकू लागली. सुरुवातीला हलक्या गतीने झालेली ही हालचाल पुढे अचानक वेग घेऊ लागली. बस वेगाने पुढे जात महावितरणच्या विजेच्या डीपीवर जाऊन आदळली. धडकेचा मोठा आवाज होताच परिसरातील नागरिकांनी धावाधाव केली. विशेष म्हणजे विजेच्या डीपीपासून काही अंतरावरच एक रिक्षा आणि दुचाकी उभी होती. बसचा कल थोडा जरी बदलला असता तर रिक्षा आणि दुचाकीला जोरदार धडक बसून गंभीर अपघात घडण्याची शक्यता होती. मात्र बस त्यांच्या अगदी बाजूने जात विजेच्या डीपीवर आदळल्याने हा मोठा अनर्थ टळला आणि दोन जीव वाचले. विजेच्या डीपीला बस धडकूनही कोणतीही विद्युत दुर्घटना घडली नाही. तरीही परिसरातील नागरिकांना याचा चांगलाच धसका बसला. या अपघातात बसची पुढील काच फुटली असून गाडीच्या पुढील भागाचे नुकसान झाले आहे. प्रवाशांचा जीवावर बेतलेला थरार. बस अचानक सुरू झाल्याचे लक्षात येताच प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.